ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता इकडे अर्जुन आणि चैतन्य ज्या वेळेला मधुभाऊंच्या घरी आलेला असतो त्यावेळेला मधुभाऊंच्या इथे आता त्यांनी मधुभाऊंनी त्यांना एंट्री नाकारलेली असते. मधुभाऊ म्हणतात, तुझ्यासारख्या स्वार्थी माणसाला या माझ्या घरामध्ये बिलकुल स्थान नाही आहे, आत्ताच्या आत्ता इथून चालता हो. त्यावरती अर्जुन म्हणतो, ठीक आहे, जोपर्यंत तुमचा माझ्यावरती विश्वास बसत नाही आहे तोपर्यंत मी या सगळ्यामध्ये आता कधीही कधीही सायलीला तुमच्या मनाविरुद्ध भेटणार नाही, असं म्हणत अर्जुनने या सगळ्यामध्ये आता मात्र मधुभाऊंना बरोबर पद्धतीने समजावत आता तो इकडून बाहेर पडलेला असतो. पण निघताना तो सायलीला तिची काळजी घेण्यासाठी सांगतो आणि काहीही झालं तरी मिसेस सायली तुम्ही तुमची काळजी घ्या असं म्हणतो. यानंतर अर्जुन तिकडून निघून जातो. त्यानंतर कोर्टामध्ये मधुभाऊंची केस उभी राहिलेली असते आणि त्याच वेळेला जोशीने महिपतसोबत संगनमत करत आता या सगळ्यामध्ये बरोबर आता मधुभाऊंना अडकवण्यासाठी प्लॅनिंग केलेलं असतं. महिपत या सगळ्यामध्ये आता खूप हुशारीने काम करत असतो आणि महिपत या सगळ्यामध्ये आता काहीही झालं तरीसुद्धा साम दाम दंड भेद हे सगळे प्रकार वापरून या सगळ्यामध्ये आता मधुभाऊंना काहीही करून अडकवण्यासाठी आता तयार असतो. हे सगळं चालू असताना मग मात्र मधुभाऊंच्या लक्षात येतं की आपल्याला अडकवण्यासाठी हा ट्रॅप केला होता. अर्जुन जे काही बोलत होता ते बरोबर होतं. त्यावरती जज साहेब सांगतात जोशी वकिलांना, अर्जुन तुम्ही या सगळ्यामध्ये ही केस हँडओव्हर करताय का? अर्जुन म्हणतो, माझी बिलकुल इच्छा नाही आहे. आता मधुभाऊंना पण कुठेतरी हे वाटायला लागतं. त्यावरती अर्जुन सांगायला लागतो, काही झालं तरीसुद्धा माझे क्लायंट जे काही बोलतील ते सगळं म्हणजे मला मान्य करायला लागणारच आहे. काहीही झालं तरीसुद्धा ते सगळं मी मान्य करेन आणि आता मी ते मान्य करेन ज्या वेळेला थोड्या ब्रेकमध्ये मला त्यांच्याशी बोलायला तुम्ही चान्स द्यावा. त्यांच्याशी बोलायला चान्स देऊन तुम्ही मला त्यांची बाजू जाणून घ्यायला चान्स द्यावा, कारण या सगळ्यामध्ये मी त्यांना विचारेन, ते जर का म्हटले ही केस तुम्ही लढा तर मी लढेन. असं म्हटल्यावरती आता इकडे जोशी म्हणतात, ऑलरेडी त्यांनी मला सांगितलेलं आहे, काहीही झालं तरी ही केस तुम्ही लढा. मग आत्ता या सगळ्यामध्ये अर्जुन सुभेदार यांना वेळ का पाहिजे? यावरती अर्जुन म्हणतो, ठीक आहे, माझे क्लायंटसुद्धा इथेच आहेत, तुम्ही या कोर्टामध्येच त्यांना विचारू शकता की त्यांना या सगळ्यामध्ये आता हे केस हँडओव्हर करायची आहे की नाही करायची आहे. असं म्हटल्यावरती मग आता मधुभाऊ सांगतात, मला थोडा विचार करण्यासाठी वेळ हवाय, कारण मधुभाऊंना कुठेतरी जोशी ज्यावेळेला आर्ग्युमेंट करत असतात तेव्हा ते आपल्याला जेलमध्ये पाठवण्यासाठी आर्ग्युमेंट करतायत असंच वाटत असतं. त्यावरती जोशी म्हणतात, मधुभाऊ तुम्ही काळजी करू नका, तुम्ही कशाला काळजी करताय, मी या सगळ्यामध्ये तुमची केस लढतोय ना. हे बघा, तुम्हाला आत्ता वाटत असेल की तुम्हाला मी तुमच्या विरोधात आहे, पण मी तुम्हाला लॉंग टर्मच्या सगळ्या आता फॅसिलिटी देण्याचा प्रयत्न करतोय. अर्जुन म्हणतो, मधुभाऊ तुम्ही त्यांच्या बोलण्यामध्ये भुलू नका, एकदा माझ्याशी बोला आणि त्यानंतर मग आपण ठरवूया काय करायचं ते. असं म्हटल्यावरती कोर्टाचा ब्रेक होतो आणि त्या ब्रेकमध्ये मधुभाऊ आणि अर्जुन या दोघांना बोलायला दिलं जातं. कोर्टाच्या ब्रेकमध्ये ज्या वेळेला मधुभाऊ अर्जुनच्या समोर येतात त्यावेळेला अर्जुन म्हणतो, मधुभाऊ तुम्हाला कळत नसेल, पण ज्या वेळेला काल मी कोर्टामध्ये आलो होतो त्यावेळेला या सगळ्यामध्ये महिपत आणि जोशी हे दोघंजण एकमेकांच्या सोबत होते, मी त्यांना पाहिलेलं आहे. मधुभाऊ म्हणतात, खरंच जावई बापू मला माफ करा, मी तुम्हाला ओळखायला चुकलो. खरं सांगायचं तर जोशांनी ज्या वेळेला उलट तपासणी सुरू केली त्याच वेळेला मला साधारण अंदाज आला होता की काहीही झालं तरीसुद्धा जोशी मला अडकवण्याचा प्रयत्न करतोय आणि या सगळ्यामध्ये आता मला अडकवण्याच्या या प्रयत्नामध्ये मला या सगळ्यामध्ये तुमचं म्हणणं पटलेलं आहे. तुम्ही जे काही बोलताय ना ते म्हणणं मला पटतंय आणि आता मला असं वाटतंय की मला माफ करा, तुम्ही ही केस लढा. यावरती अर्जुन म्हणतो, मी तुम्हाला एक वचन देतो, सायलीचं आणि माझं नातं आणि सायलीचं आणि माझ्या नात्याच्या उपर मी तुमची ही केस लढेन. यामध्ये कोणत्याही प्रकारे सायली आणि माझ्या नात्याला मी मध्ये आणू देणार नाहीये. तुम्ही कितीही बोललात ना तरीसुद्धा मी पूर्णपणे या सगळ्यापासून अलिप्त राहीन. मी तुम्हाला ही केस लढतोय म्हणून सायलीला या सगळ्यामध्ये कधीही माझ्याकडे पाठवा किंवा मला हे करा असं म्हणणार नाही. काहीही झालं तरीसुद्धा मी या सगळ्यामध्ये सायलीला भेटणार नाही जोपर्यंत तुम्ही म्हणत नाही. मधुभाऊ म्हणतात, खरं सांगू का तर मी तुम्हाला ओळखायला खूप मोठी चूक केली. मी या सगळ्यामध्ये पूर्णपणे हादरलो होतो. ज्या वेळेला तुमच्या घरच्यांनी मला या सगळ्यामध्ये माझ्या सायलीवरती जे आरोप केले ना त्यामुळे मला खूप वाईट वाटलं होतं आणि म्हणून म्हणून आणि म्हणून मी फक्त या सगळ्यामध्ये अशा पद्धतीने वागलो. पण जोपर्यंत तुमचे घरचे मला या सगळ्यामध्ये सायलीला स्वीकार करताना दिसत नाहीयेत ना तोपर्यंत आता मी सायलीला तिकडे पाठवणार नाही. याच्यावरती अर्जुन म्हणतो, ती तुमची मर्जी असेल, पण या केसच्या संदर्भात तुम्ही जो निर्णय घ्याल ना तो तुमच्या आयुष्याशी निगडत असणार आहे. या एका निर्णयामुळे तुमचं आयुष्य बदललं जाणार आहे. त्यामुळे तुम्ही या सगळ्याचा नीटपणे विचार करावा असं मला वाटतंय. असं म्हटल्यावरती मधुभाऊ म्हणतात, हो, ही केस तुम्हीच लढा. जावई बापू मला या सगळ्यातून वाचवा. एकदा तुम्ही जामिनावरती सोडवलं, पण या महिपतने काहीतरी कारस्थान केलेलं आहे आणि मला पुन्हा अडकवण्याचा प्रयत्न केलाय आणि त्यामुळे प्लीज मी तुमच्यासमोर हात जोडतो, काहीही झालं तरी तुम्ही मला वाचवा.
प्लीज मला वाचवा, असं म्हणत मधुभाऊ रिक्वेस्ट करतात. त्यावरती आता मात्र सांगायला लागतो त्यांना अर्जुन, काळजी करू नका, काहीही काळजी करू नका, या सगळ्यामध्ये आता तुम्हाला मी सोडवणार म्हणजे सोडवणार. मधुभाऊ म्हणतात, कुठची कर्म फुटली होती जे त्या जोशाला मी जाऊन भेटलो, जोशाला भेटलो आणि या सगळ्यामध्ये जोशाला भेटल्यावरती जे काही घडलं ना ते सगळंच अपरिचित सारखं होतं. मग अर्जुन म्हणतो, काळजी करू नका, मी जोपर्यंत तुमच्या बाजूने ठामपणे उभा आहे तुम्हाला या सगळ्यामध्ये काही होऊ देणार नाही आणि ही काळ्या दगडावरची पांढरी रेष. मधुभाऊ आता हतबल होतात, अर्जुन समोर हात धरून रडायला लागतात. मग मधुभाऊ घरी येतात. ज्या वेळेला मधुभाऊ घरी येतात त्यावेळेला ते कुसुम आणि सायली या दोघींनाही सांगायला लागतात की हे बघा, मी अर्जुनला माफ केलेलं आहे, कारण खरं सांगायचं तर अर्जुनची या सगळ्यामध्ये काही चुकी आहे असं मला वाटत नाहीये, पण या सगळ्यामध्ये मला असं वाटतंय की मी अर्जुनला एक अट ठेवले, जोपर्यंत अर्जुनचे घरचे लोक अर्जुनचा बायको म्हणून सायलीचा स्वीकार करत नाहीयेत तोपर्यंत मी या सगळ्यामध्ये अजिबात कोणत्याही प्रकारे सायलीला तिकडे पाठवणार नाही. यावरती कुसुम म्हणते, मधुभाऊ तुमचा निर्णय पक्का आहे ना? यावरती आता इकडे मधुभाऊ म्हणतात, काही काळजी करू नका, मी अर्जुनला सायलीला भेटण्यापासून अडवणार नाही. असं म्हटल्यावरती आता सायली अर्जुनला भेटण्यासाठी कुसुमचे प्रयत्न चालू. आता इकडे सायली अर्जुनला भेटायला येते. सायली अर्जुनला भेटायला आल्यावरती सायली आता अर्जुनला सांगायला लागते, अर्जुन सर मला माहिती आहे तुम्ही अजूनही माझ्यावरती आता मधुभाऊंच्यामुळे बोलत नाही आहात, पण मधुभाऊंनी मला तुम्हाला बोलायला परवानगी दिलेली आहे आणि मला तुम्हाला हे सांगायचं आहे, तुम्ही ज्याप्रमाणे मधुभाऊंचं मन जिंकलत ना त्याचप्रमाणे मी सगळ्या घरच्यांचं मन जिंकणार आहे. मी आता काहीही झालं तरी या सगळ्यामध्ये आपल्या घरच्यांचं मन जिंकण्यासाठी प्रयत्न करणार आहे, त्यासाठी मला तुमच्या मदतीची गरज आहे. काहीही झालं ना तरीसुद्धा मी या सगळ्यामध्ये तुमचं मन जोपर्यंत जिंकत नाहीये तोपर्यंत मी आता गप्प बसणार नाही. असं म्हटल्यावरती आता इकडे अर्जुन म्हणतो, पण मला नाही वाटत की या सगळ्यामध्ये यांचं मन जिंकणं ही सोपी गोष्ट आहे. त्यांनी मनापासूनच ठरवून टाकलंय की तुम्हाला आपलंसं म्हणायचंच नाही, तर या सगळ्यामध्ये त्या तुम्हाला आपलंसं कसं म्हणतील? यावरती मग आता सांगायला लागतोय सायली, सर काळजी करू नका, काहीही झालं तरीसुद्धा मी या सगळ्यामध्ये सगळ्यांचं मन जोपर्यंत जिंकत नाही आहे ना तोपर्यंत मी आता गप्प बसणार नाही. असं म्हटल्यावरती मग आता मात्र इकडे अर्जुन म्हणतो, ठीक आहे, तुम्हाला जे करायचं ते करा, पण मी मधुभाऊंना वचन दिले की जोपर्यंत मी तुमच्यासाठी तुम्हाला या घरामध्ये स्थान मिळवून देत नाही मी तुमच्यासोबत बोलणार नाही. मी माझं वचन पाळणार आहे, या घरामध्ये तुम्हाला हक्काचं स्थान मिळवून देणार. आता सायली मोहिमेवर लागते.
सायली या सगळ्यामध्ये आता मात्र कल्पना आणि पूर्णाजीची भेट घेण्यासाठी डायरेक्ट आता घरामध्ये येते आणि ते सुद्धा निमित्त करून. सायली इकडे आता घरी आलेली असते आणि सायली सांगते, पूर्णाजी मला माहिती आहे तुमचा माझ्यावरती खूप राग आहे, पण मी या सगळ्यामध्ये एकाच कारणासाठी इथे आलेली आहे, ती म्हणजे प्रतिमा आत्यांची ट्रीटमेंट. प्रतिमा आत्यांना या सगळ्यामध्ये आता मला असं वाटतंय की आपण त्यांना बोलण्यासाठी तर भाग पाडलेला आहे, त्या बोलायला तर लागलेल्या आहेत, पण तरीसुद्धा मला असं वाटतंय की या सगळ्यामध्ये आपण त्यांच्यासाठी ज्या काही डॉक्टर हायर केल्यात ना त्यासाठी आपण आपल्यातले मतभेद विसरूया. तुम्ही मला तुमची सून माना अगर मानू नका, मी या सगळ्यामध्ये फक्त प्रतिमा आत्यांसाठी आलेले आहे. प्रतिमा आत्यांना त्यांचं सगळं जुनं आठवण्यासाठी त्यांचा माझ्यावरती विश्वास आहे आणि त्याच विश्वासाचा आपण फायदा करून घेऊया. प्रतिमाचं नाव काढल्यावरती पूर्णाजी हसायला लागते आणि ठीक आहे, काहीही झालं तरी माझ्या प्रतिमासाठी मी तुझे 100 हपरात पोटात घालू शकते. सायलीने अचूक रीतीने पूर्णाजीला बरोबर मॅन्युपुलेट केलेलं असतं आणि काहीही करून आता इकडे पूर्णाजीला ती बरोबर आपल्या जाळ्यात ओढते. पूर्णाजीचा वीक पॉईंट तिला माहिती असतो आणि त्यामुळे मग आता इकडे कल्पना येते. काय झालं पूर्णाई, तुम्ही या मुलीला माफ केलं का? पूर्णाई म्हणते, ही आपल्या प्रतिमासाठी इकडे आलेली आहे, प्रतिमासाठी इकडे आलेली आहे आणि आता त्यामुळे आपण हिच्याशी संगनमत करूया आणि आता हिला या सगळ्यामध्ये आपण एक चान्स देऊया. यावरती कल्पना म्हणते, चान्स कसला चान्स? सायली सांगते, माझं त्या श्रद्धा डॉक्टरांसोबत बोलणं झाले. श्रद्धा डॉक्टरांनी या सगळ्यामध्ये आता प्रतिमा आत्यांची स्मृती परत आणण्यासाठी मला एक युक्ती सांगितली, पण त्यासाठी मला आता प्रतिमा आत्यांना इथे आणून त्यांच्यासोबत राहावं लागेल, जेणेकरून ज्या काही मागच्या आठवणी आहेत त्या आठवण्यासाठी मदत होईल. तुमची परवानगी मिळाली तर या सगळ्यामध्ये मी हे नक्की करेन, पण मी तुम्हाला हे एक गोष्ट सांगते की मी या सगळ्यामध्ये कोणत्याही बाबतीत मी कोणतंही नातं निर्माण करण्याचा प्रयत्न करणार नाही. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच कल्पना म्हणते, ठीक आहे, तू जर का हे सांगत असशील आणि पूर्णाजीची या सगळ्याला परवानगी असेल तर तुला इकडे राहायला चान्स देऊ. पूर्णाजी म्हणते, तू इथे राहू शकतेस, पण या सगळ्यामध्ये आता मात्र तुला या घरची सून नाही तर या घरामध्ये एका नर्सची भूमिका करायला लागेल. यावरती सायली सांगते, माझी या सगळ्याला अजिबात हरकत नाहीये, मी या सगळ्यामध्ये नर्सची सुद्धा भूमिका करायला तयार आहे, तुम्ही फक्त मला एकदा तोच संधी द्या. असं म्हटल्यावरती पूर्णाजी सांगते, ठीक आहे, तुला संधी दिली. असं म्हणत फायनली पूर्णाजीने आता या सगळ्यामध्ये प्रतिमाच्यासाठी सायलीचा स्वीकार केलेला असतो. सायली सांगते, मी या सगळ्यामध्ये आता प्रतिमात्यांची स्मृती परत आणण्यासाठी जे काही करेन ना त्यामुळे आता तुम्हाला सगळ्यांना खूप छान वाटेल. पण आता ज्या वेळेला प्रतिमाला बरं करण्यासाठी सायली आता नवनवीन ट्रिक करायला लागते. त्याच याच्यामध्ये पूर्णाजी आणि सायली यांच्यामधले बंध आता घट्ट होत चाललेले असतात आणि आता पूर्णाजीला सायली खरंच खूप एक चांगली मुलगी आहे आणि इतकं सगळं होऊन सुद्धा प्रतिमाच्या भल्यासाठी ती इतका विचार करते याचं आश्चर्य वाटत सारखं सारखं आतून तिला आपल्या तन्वीच्या बद्दलचं प्रेम उफाळून येत असतं आणि परत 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 ती आता सायलीच्या प्रेमात पडत असते. आता या सगळ्यामधून मधुभाऊंचा दुरावा दूर झालाय. सायलीने युक्ती करत सुभेदारांच्या घरामध्ये प्रवेश तर मिळवलाय, पण आता पूर्णाजी आणि कल्पना या दोघींचा स्वीकार कसा करणार पाहणं रंजक.